श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. दर महिन्याला दोन चतुर्थी तिथी येत असतात. एक येते ते कृष्ण पक्षात तर दुसरी येते ते शुक्ल पक्षात. कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी म्हटलं जातं, तर शुक्ल पक्षात येणाऱ्या चतुर्थीस विनायक चतुर्थी म्हटलं जातं. तर संकष्टी चतुर्थी ही तिथी गणपती बाप्पांना समर्पित असून या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली जाते. असं म्हटलं जातं की गणपती बाप्पांची विधिवत पूजा केल्यानं, व्रत केल्यानं गणपती बाप्पा त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात आणि त्याच्या जीवनातील सर्व संकट, विघ्न, बाधा दूर करतात आणि म्हणूनच गणपती बाप्पांना विघ्नहर्ता देखील म्हटलं जातं. परंतु हे व्रत करत असताना, उपवास करत असताना काही गोष्टींचं आपल्याला पालन करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि आपण या संकष्टीला उपवास करत असताना, व्रत करत असताना काही पदार्थांचं सेवन करणं हे टाळायचं आहे. आता हे कोणकोणते पदार्थ आहेत जे आपल्याला या संकष्टी चतुर्थीला खायचे नाहीत याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कोणताही उपवास करत असताना, कोणतेही व्रत करत असताना त्या उपवासाचे, व्रताचे काही नियम असतात आणि त्या नियमांचं पालन केलं आणि त्याप्रमाणे जर आपण उपवास व्रत केला तर आपण केलेल्या व्रताचं आपल्याला फळ प्राप्त होत असतं. परंतु हे व्रत करत असताना, उपवास करत असताना आपल्याकडून कळत न कळत अशा काही चुका घडतात ज्यामुळं आपण कितीही उपवास केला, व्रत केलं, देवाची मनापासून सेवा केली तरी देखील आपण केलेल्या व्रताचं आपल्याला फळ प्राप्त होत नाही. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीचे व्रत करत असताना आपल्याला काही नियमांचं पालन करणं अत्यंत आवश्यक आहे. तर हा संकष्टी चतुर्थीचा उपवास करत असताना उपवासासाठी आपण जे काही पदार्थ बनवत असतो तर ते पदार्थ बनवत असताना आपण त्यामध्ये मिठाचा वापर करतो. आता हे जे मीठ आहे तर हे घेताना आपल्याला काळ्या मिठाचा चुकूनही या उपवासाच्या पदार्थामध्ये वापर करायचा नाही. तर यासाठी आपल्याला सैंधव मीठ वापरायचं आहे किंवा तुम्ही जे समुद्री मीठ असतं तर त्याचा वापर करू शकता, परंतु चुकूनही काळ्या मिठाचा तुम्हाला या उपवासाच्या पदार्थामध्ये वापर करायचा नाही. त्याचबरोबर दुसरी जी वस्तू आहे तर ती म्हणजेच या संकष्टी चतुर्थीचा उपवास करत असताना जे कंदमुळं असतात, कंदमुळं म्हणजे जे जमिनीखाली उगवलेल्या ज्या भाज्या असतात तर ते चुकूनही खायचं नाही. जसं की गाजर, बीट, मुळा, कांदा हे पदार्थ खाण्यास आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्येच मनाई केलेली आहे आणि त्यामुळं चुकूनही या दिवशी आपण ही जी कंदमुळं आहेत तर ती खायची नाहीत. आता जो बटाटा आहे तर तो आपण उपवासाच्या पदार्थामध्ये वापरत असतो, खात असतो, परंतु आपण इतर जे उपवास करतो तर त्यामध्ये तुम्ही हा बटाटा खाऊ शकता, परंतु तुम्हाला या संकष्टी चतुर्थीच्या उपवासामध्ये बटाटा हा चुकूनही खायचा नाही, तो आपल्याला टाळायचा आहे आणि हे सर्व आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसारच सांगितलं गेलं आहे. त्याचबरोबर एक फळ असं आहे की हे संकष्टी चतुर्थीला चुकूनही खाऊ नये. आता संकष्टी चतुर्थीलाच नाही तर कोणताही उपवास करत असताना तुम्ही हे फळ खायचं टाळायचं आहे, परंतु संकष्टी चतुर्थीला देखील हे फळ चुकूनही खायचं नाही. तर ते फळ आहे फणस.
हे फणस हे फळ आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार उपवासाला खाण्यासाठी मनाई केलेली आहे आणि म्हणूनच फणसापासून बनवलेली कोणतीही भाजी असेल, पदार्थ असेल तर तो चुकूनही या उपवासाच्या दिवशी खायचा नाही. आता आपण फणस फळ आहे म्हणून हा उपवासाला खात असतो, परंतु तुम्ही जर ही चूक करत असाल तर तुम्हाला केलेल्या व्रताचं काहीही फळ प्राप्त होणार नाही. त्यानंतर तेलकट पदार्थ असतील किंवा मसालेदार पदार्थ असतील तर ते देखील आपल्याला या दिवशी खायचे टाळायचे आहेत. त्याचबरोबर तामसिक जे पदार्थ आहेत, तामसिक पदार्थ म्हणजे काय तर कांदा, लसूण किंवा मांसाहार, तर हे देखील आपल्याला या उपवासाला खायचं टाळायचं आहे. कांदा लसूण कोणत्याही उपवासाच्या पदार्थामध्ये चालत नाही. तुम्ही उपवास सोडण्यासाठी जे काही पदार्थ भाज्या करत असाल तर त्यामध्ये देखील हे पदार्थ खायचे नाहीत. त्याचबरोबर संकष्टी चतुर्थीचा उपवास करत असाल, व्रत करत असाल किंवा करत नसाल तरी देखील या दिवशी मांसाहार करणं किंवा धूम्रपान करणं या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. त्यानंतर संकष्टीचा उपवास करत असताना किंवा व्रत करत असताना या व्रतामध्ये कुठेही तुळशीचा वापर होणार नाही याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. तुळशीच्या पानांचा किंवा मंजुळांचा वापर चुकूनही या संकष्टी चतुर्थीच्या व्रतामध्ये किंवा उपवासामध्ये आपल्याला करायचं नाही. तुळशीचं आणि भगवान शिवशंकरांचं वैर आहे, त्यामुळं या ठिकाणी आपल्याला तुळशीचा वापर करायचा नाही. तुळशीचा वापर हा भगवान श्रीहरी विष्णूंच्या पूजेमध्ये केला जातो आणि भगवान श्रीहरी विष्णूंचा नैवेद्य आहे तर तो तुळशीच्या पानाशिवाय अपूर्ण मानला जातो आणि म्हणूनच तुम्ही ज्या वेळेला एकादशीचं व्रत करत असाल, उपवास करत असाल तर त्यामध्ये तुळशीचा वापर करायचा असतो, पण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी या तुळशीचा वापर चुकूनही करायचा नाही. त्याचबरोबर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी कोणाचंही चुकूनही उष्ट अन्न खायचं नाही हे देखील आपल्याला टाळायचं आहे. आता तुम्ही देवाला जो म्हणजेच गणपती बाप्पांना जो प्रसाद अर्पण करत असता तर तो अर्पण करत असताना म्हणजेच हा प्रसाद बनवत असताना या प्रसादामध्ये तुम्हाला तेलाचा शक्यतो वापर टाळायचा आहे. तर यामध्ये तुम्हाला देशी गाईच्या तुपाचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर मिरचीचा म्हणजेच तिखट प्रसाद किंवा नैवेद्य हा गणपती बाप्पांना दाखवायचा नाही. तर हा नैवेद्य दाखवत असताना आपल्याला गोडाचाच नैवेद्य दाखवायचा आहे, शक्यतो मोदकाचाच नैवेद्य दाखवायचा आहे. कोण कारण देवाला सात्विक अन्न प्रिय आहे आणि त्यामुळेच तुम्ही हा नैवेद्य दाखवत असताना तुम्हाला गोडाचा किंवा मोदक असेल किंवा एखादी मिठाई असेल तर ती दाखवायची आहे आणि देशी गाईच्या तुपाचाच नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही ज्या वेळेला गणपती बाप्पांना नैवेद्य अर्पण करत असाल तर त्यावेळेला तुम्हाला तो नैवेद्य त्या ठिकाणी थोडा वेळ ठेवून द्यायचा आहे. लगेच तो नैवेद्य तिथून उचलायचा नाही आणि गणपती बाप्पांना नैवेद्य अर्पण केल्यानंतर आपल्या घरातील सर्व लोकांनी काही काळ आपल्याला गणपती बाप्पांपासून दूर जायचं आहे आणि त्यानंतर अगदी थोड्या वेळाने देवाजवळ येऊन गणपती बाप्पांना नमस्कार करून तुमच्या इच्छा मनोकामना बोलून दाखवून मग हा नैवेद्य उचलायचा आहे आणि हा नैवेद्य जो आहे तर तो घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून घ्यायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही जे काही घरामध्ये अन्न करणार आहात म्हणजेच भोजनासाठी काही जेवण बनवणार असाल तर त्यातील थोडासा भाग या दिवशी तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला खायचा आहे आणि इतरांना देखील वाटायचा आहे. असं केल्यानं देखील गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न राहतात.
तर हा संकष्टी चतुर्थीचा उपवास करत असताना शक्यतो निर्जला उपवास करणं आपल्याला टाळायचं आहे. त्याचबरोबर उपवास करत असताना आपण जे फलहार करायचा आहे जी किंवा रसदार फळं खायचे आहेत, आपल्याला आपल्या आरोग्यासाठी जे काही उपयुक्त पदार्थ आहेत तर ते खायचे आहेत. परंतु मी जे तुम्हाला काही पदार्थ सांगितलेले आहेत, भाज्या सांगितलेल्या आहेत तर त्या देखील तुम्हाला टाळायच्या आहेत. त्याचबरोबर या उपवासाच्या दिवशी तुम्हाला घेवड्याची भाजी देखील खायची टाळायची आहे. या संकष्टी चतुर्थीला घेवड्याची भाजी देखील खाल्ली जात नाही. त्याचबरोबर वांग बट वांग बटाटा ह्या भाज्या देखील या दिवशी खाल्ल्या जात नाही. फ्लावर देखील आपल्याला या दिवशी टाळायचा आहे. या दिवशी उपवास करत असताना किंवा तुम्ही संध्याकाळी उपवास सोडत असताना देखील या प्रकारच्या भाज्या तुम्हाला करून खायच्या नाहीत. उपवास करत असताना कोणती तरी गोड मिठाई किंवा गोड गोड शिरा करून तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला हा उपवास करायचा आहे. उपवास अगदा सा अगदी साधे सोपे पद्धतीनं तुम्हाला करायचा आहे. फक्त उपवास करत असताना आपल्याला काही नियमांचं पालन करायचं आहे. जसं की मी सांगितल्याप्रमाणे तामसिक जे पदार्थ आहेत म्हणजेच कांदा, लसूण किंवा मांसाहार हे आपल्याला या दिवशी टाळायचं आहे. त्याचबरोबर उपवास करत असताना कंदमुळं जी आहेत म्हणजे जमिनीखाली उगवणाऱ्या ज्या भाज्या आहेत तर त्या देखील खायच्या टाळायच्या आहेत. तसेच उपवास करत असताना कुठेही काळ्या मिठाचा वापर करणार होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला हा उपवास करायचा आहे. गरोदर स्त्रिया जर हा उपवास करत असतील तर त्यांनी आपल्या आरोग्याची काळजी घेऊन आणि आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेऊनच हा उपवास करायचा आहे. तर अशा प्रकारे हा संकष्टी चतुर्थीचा जर उपवास तुम्ही केला तर गणपती बाप्पा तुमच्यावर प्रसन्न होणार आहेत आणि त्यांच्या कृपेनं तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. तुमच्या कुटुंबावरील सर्व विघ्न संकट बाधा दूर होणार आहेत आणि तुम्ही केलेल्या व्रताचं पुण्यफळ देखील तुम्हाला प्राप्त होणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.